शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा करत शासनाने संपूर्ण कर्जमाफी तात्काळ जाहीर करावी या प्रमुख मागणीसाठी प्रहार जनशक्तीच्या वतीनं राज्यभर आंदोलन करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यात प्रहारच्या वतीनं सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर पाकणी पाटीजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी यापुढे गांधीगिरीने आंदोलन न करता थेट मंत्रालयात घुसू असा इशारा आंदोलकांनी दिलाय. सोलापूर जिल्हा प्रहार जनशक्ती पक्षाच्या सर्व संघटनांच्या वतीने गुरुवारी पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर सकाळी 11 वाजता औद्योगिक वसाहतीसमोरील पाकणी पाठी येथे हे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी आंदोलकांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची मागणी केली. याबरोबरच दिव्यांगाचे मानधन 6000 रुपये करावे, शेतमजुरांसाठी आर्थिक महामंडळ स्थापन करणे यासह 17 मागण्या मांडण्यात आल्या. या आंदोलनाला पक्षाचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय म्हस्के, शहराध्यक्ष अजित कुलकर्णी, कार्याध्यक्ष खालिद मणियार, संपर्क प्रमुख जमीर शेख, उपजिल्हा प्रमुख रमेश पाटील, महिला आघाडीच्या संजीवनी बारंगुळे, कामगार आघाडीचे केशव जांभळे, फिरोज पठाण, संदीप तळेकर, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ राऊत, कोंडीचे उपसरपंच शिवाजी नीळ, सविता डोंगरे यांच्यासह प्रहार संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी संतप्त आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतले.
आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून सोलापूर पुणे हा महामार्ग अडवण्यात आलेला आहे. एकीकडे राज्यामध्ये प्रहारच्या वतीने संपूर्ण राज्य चक्काजाम करून प्रहारने या ठिकाणी ज्यांना बंद पाडलेलं आहे आणि हेच ताकद, हे बच्चूभाऊची ताकद हे महाराष्ट्र शासनाला दाखवून देण्यासाठी दिव्यांग, असंख्य दिव्यांग बांधव, प्रहारचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी रस्त्यावर बसलेले आहेत. एकीकडे आपण बघताय की भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, यांनी सांगितलं होतं की आमची सरकार आली तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो. त्याची तारीख अजूनही जाहीर झाली नाही आहे. हे फसवेगिरी करणारी सरकार आहे, बदमाश लोकांची सरकार आहे. या ठिकाणी रम रम्मी आणि या ठिकाणी जे ना महिलांचे जे ना लफडे करणारे हे लोक आहेत आणि हे लोक सरकारमध्ये बसल्यानंतर यांना काय करणार आहे? आज दिवसाला 8 शेतकरी आत्महत्या करतात. ते 8 शेतकरी कोण आहेत? तर ते 8 शेतकरी हिंदू आहेत. मी या माध्यमातून तुम्हाला सांगतो, सरकारमधले आमदार नितेश राणे असेल, पडळकर असेल, संग्राम जगताप असेल, हे आमदार वारंवार हिंदू आणि मुसलमान करत असतात. तर तुमच्यात हिंमत असेल तर 8 हिंदू शेतकरी दररोज जे ना आत्महत्या करतात, तर तुमच्यात जर दम असेल तर मुस्लिम शेतकऱ्यांची कर्जमाफी सोडून द्या. हे मुस्लिम जमातीच्या माध्यमातून आम्ही त्याला प्रयत्न करू, पण हिंदू शेतकऱ्यांची, राज्यभरातील हिंदू शेतकऱ्यांची तुम्ही या ठिकाणी कर्जमाफी करा, तर हा मर्द, हे सरकार मर्द आहे हे आम्ही असं समजल, नाहीतर हे सरकार नामर्द आहे. अशा प्रकारचे फलक प्रहार राज्यभर लावल्याशिवाय राहणार नाही.